सोळा हजार एकशे आठ बायका होत्या म्हणे कृष्णाला, वा तू बघाय होता तिथं. हा का कशासाठी? आम्ही दोन चार केल्या म्हणून काय होतंय? हो भामटे, तू एक सांभाळ. सोळा हजार शंभर पोरी कंसाच्या कारावासात होत्या, ज्यांनी भगवंताकडे याचना केली, देवा पोरी आहेत आम्ही, आमचं पावित्र्य हे लोक त्यांच्या नजरेने ठरवतात. परपुरुषाच्या छायेत राहून आलेल्या पोरी आम्ही. अरे तू मुक्तता केलीस विश्वाची, पण आमचं काय? कसं सांगशील जगाला की पोरी पवित्र आहेत? अरे तू जरी सांगितलं तरी लोक ऐकणार नाही. बाईच्या बाबतीत लोक देवाचंही ऐकत नाहीत. वाईट आहे रे देवा. अशा गलिच्छ नजरेनं लोकांनी पाहण्यापेक्षा जीव गेलेला बरा की रे परमात्म्या. असं कपटी नजरांनी लोकांनी बघावं, असं वाईट नजरेनं बघावं जगण्याचंच कशाला आयुष्य असू नको बाबा देवा. देव म्हटला, अगं माझ्या जन्माला आलात, माझ्या चरणावर मस्तक ठेवलं, असा कसा तुम्हाला अपवित्र नजरेनं बघायला सामर्थ्य देईल? विचारलं ना तुम्हाला कोण तुम्ही, तर जगाला ओरडून सांगा, त्या जगाच्या मालकाच्या अर्धांगिनी आम्ही. बघू कोण वाईट नजरेनं बघताय. सन्मानानं जगण्यासाठी देवानं स्वतःचं नाव लावण्याचा अधिकार दिला. कौतुक वाटतं मला माझ्या धर्माचं, माझ्या कृष्णाचं. त्यातल्या एकाही मुलीला माझ्या कृष्णानं साधा स्पर्श सुद्धा केला नाही. हे ऐकत जा. भोग भोगोनी ब्रह्मचारी, नवल केवडे केवडे, नकळे कान्होबाचे कोडे. देव आहे तो, वासनाधीन नसतो आपल्यासारखा. आपण बायको काय प्रेमापोटी करतोय? बायको प्रेमापोटी केली असती तर सुंदर केलीच नसती, हा की नाही? देखणीच लागते बायको तुम्हाला, अशी तशी जमत नाही, है की नाही? आणि खरं आहे म्हणा, पैसा असला की काय हो, पोरगा जर सरकारी नोकरीवाला असला ना, किती बी ढोला आणि किती बी काळा भंगारा असू द्या, बायको नाजूक आणि गोरीच भेटते. पैसा बोलताय बाई, अर्थ मिळवला की काम चरणाशी आहे. आणि किती बी त्याकणा असू द्या, पण पैसे कमवत नसू द्या, त्यालाच पुरीला होय म्हण की होय म्हण की असं जग करावं लागतं महाराज कुत्र्यासारखं. आणि ते हो तिकडे हो तिकडे, ह्यालाच म्हण होय म्हण होय म्हण, कशाची होय म्हणती? पैसा तर होय, नाही तर नाही. प्रेम वाईट नाहीये रे, प्रेम बिंदास्त करा, पण जगाच्या मालकावर. नाथ बाबा पैठण निवासी असणारे नाथ बाबा जगात सगळ्यात श्रीमंत संत. अधिकार कावडीने पाणी जागरी चक्रपाणी आहे, या म्हणे अनंत भक्ती भावे बंदी त्याचे पाय. एवढं सामर्थ्याच्या नाथबाबांमध्ये अगदी शांतिब्रह्म असणारं व्यक्तिमत्व. नाथबाबा प्रथम काळानुसार नियमानुसार गेले. जेव्हा मृत्यू पावले, अख्खं पैठण जमा झालं, सगळ्यांनी नामघोष करायला चालू केला. रामनाम काय म्हणतात? रामनाम सत्य आहे. ते का म्हणतात माहित आहे? मेल्यावर तरी कळू दे, रामनामच सत्य होतं, बाकी तुला बांधून नेहे लागल्यात उठशील बिटशील म्हणून.
<laughs> नाथबाबाला बांधलं नव्हतं, नाथबाबा चालले होते आपले. नाथबाबा निघाले, सगळे नामघोष चालू केला. आमच्याकडं खांद्याला भावकी असते, खांद्याला भावकी असते. तुमच्याकडं पाहुणे किंवा भावकी, पाहुणं किंवा तुमच्याकडं कोण असते? भावकी, जावाई, पाहुणा असंच ना. नात्या गोत्यात तीच असतात ना खांद्याला. हा, आता शेवटी नात्यातलेच ते. मेल्यावर सुद्धा गप बसत, मेल्यावर सुद्धा त्यांचं लक्ष मड्याकडे नसतं, खरंच नसतं. अहो ते मड निघालं, नाथबाबांची अंत्ययात्रा निघाली, खांद्याला चार जण होते. शेवटी नात्या गोत्यातले भावकीतलेच ते. पहिला म्हणला, का रे तुला माहिती आहे का वर कोण आहे? हा म्हणे नाथबाबा. काय नाही म्हणे, जिंदगीभर भजनं केली, लय इटल इटल म्हणायचं, मग काय मेलं नाही बाई, मेलच की, काय भजनं करण्यात मजा आहे. दुसरं म्हणलं, खरं आहे का तुझं, लयच भजनं करून चांगलं झालं असतं तर माणसं मेली नसती. आता एवढं भजन करून मी मरायचंच, मग काय भजन करण्यात मजा आहे. तिसरा म्हणला, लाका गप्पा हो, अरे मी लय म्हणून तरी सोडा. चौथा म्हणला, जाऊ दे त्याला काय ऐकू जाते वय. तेवढं म्हणूस तर नाथबाबा तिरडीवर उठून बसलो. नाथबाबांना वर्ण आवाज दिला, सोड म्हणे, खाली सोड. हा म्हणला, आवाज कुठून येत रे? म्हणे वर्ण येत. तुम्ही फक्त कल्पना करा, तुम्ही नाही पुरुष मंडळी, तुम्ही फक्त कल्पना करा, तुम्ही असं कुठल्या तरी तिरडीला खांदा दिला आणि ज्याला दिला ती उठून बसला, किती रात्र झोप लागणार नाही तुम्हाला. त्याची बी अशीच अवस्था. त्या चौघांच्या पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत सगळं इठल इठल करीत होत. असा थरकाप सुटला अंगाचा. नाथबाबा म्हणले, तुमच्या खांद्यावर जावा इतका लाचार मी नाही, अरे भगवंताचं नामचिंतन करणारा मी. आता विठ्ठल माझ्यासाठी येईल, तुमच्या खांद्यावर मी जाणार. माझ्या भजनाला नावं ठेवले ना तुम्ही. <laughs> ह्यांना बोलायचं सुधरे ना. नाथबाबा टुनू टुनू उड्या मारीत घरी गेलं. हे चौघ ह्यांच्या घरी, ह्यांना रातीन दिवस झोप नाही, रातचं उठू उठू बघायचे, उठला का उठला का, झोपीत बी तेवढंच महाराज. अरे सुधरणाच झालं ह्यांना. दुसऱ्यांदा वर्ष गेलं. नाथबाबांचा जन्मही षष्टीचाच आहे आणि मृत्यूही षष्टीचाच आहे. पैठणचा सोहळा एकदाच होतो एकनाथ षष्टीला. नाथबाबा जन्मलेही षष्टीलाच आणि मृत्यूही तेव्हाच. मग दुसऱ्या वर्षी षष्टीलाच नाथबाबा पुन्हा एकदा मृत्यू पावले. आता अख्खं गाव, अख्खा तालुका, अख्खा जिल्हा जमा झाला. मेलेत म्हणून नाही, उठत्यात का बघायला. असलं दृश्य पुन्हा पुन्हा दिसत असतं. एकदा झालं, दुसऱ्यांदा बी काय शक्यता असू शकते ना. मग आता महाराज मृत्यू पावले. माणसं म्हणले एकदा मोठा डॉक्टर बोलवा, एम बी बी एस नाही जरा एम डी बोलवा, खरंच गेल्यात का बघा. ते मध्येच उठत्यात.
नाथबाबाची तिरडी निघाली. निघायच्या वेळेस गावातली काही जुनी माणसं म्हणली, पहिल्यांदा ज्यानं खांदा दिलाय शेवटपर्यंत त्याची हजेरी लागते. ज्यानं खांदा पहिला दिलाय शेवटपर्यंत त्याचा खांदा लागतो, मधून सोडून चालत. बरं खांद्याचं अंतर किती वर्षभर? मग त्या चौघाकडे हे गेले, चला म्हणे नाथबाबा मृत्यू पावलेत, खांदा द्यायला चला. <laughs> ते म्हणले आता मरतो पण खांदा देत नसतो. ते मध्येच उठतेत म्हणे खांदा बिंदा काही नाही. नाही म्हणे चला, जर नाही खांदा दिला तर गावात राहू देणार नाही. ते म्हणले इकूनही मरण नाही तिकूनही मरण नाही. चौघांना अशी गुप्त मिटिंग घेतली गुवाहाटीला आणि ठरवलं महाराज बरं का, अशी मस्तपैकी मिटिंग घेतली आणि ठरवलं काही झालं तरी तोंडातनं शब्द काढायचा, समोर काय जरी दिसला तरी बोलायचं. दुसरा म्हणला तोंडानं तर नाहीच नाही, मनातल्या मनात सुद्धा बोलायचं नाही. काय सांगावं, मनातलं ऐकू गेलं तर. अशी फिक्स मिटिंग केली चौघ जण अंतयात्रेला खांदा द्यायला निघाली. अंतयात्रा निघाली, गावाच्या मध्यापर्यंत आली. एका म्हातारीची लेक इती जातीला आलती, नांदाय चालली होती. इती जाती कळतील तुम्हाला? लग्न झाल्यावर दोन चार दिवसांनी येतात ना ते, नंतर जातात. इती जातीला आलती, नांदाय चालली होती आणि नेमकं तिची लेक जायला आणि नाथबाबाचं मड आडवं यायला गाठ पडली. आता शेवटी आईच ती, तिला काही संतन देव करायचा. आई म्हणले काय बाई, बरं माझ्या लेकीच्या मुळावरच ही मरायचं, ती मेलं, जरा उद्या परवा मरायचं, तासानं मरायचं, बरं आताच मेलं, बरं माझ्या लेकीच्या नव्या संसारालाच बरं आडवं गेलं. म्हणली मनातल्या मनात बरं का, कशी म्हणली मनातल्या मनात. ती म्हातारी जाऊ द्या, इकडं नाथबाबा तिरडूर उठून बसलो. महाराज ते नाथबाबा उठू द्या, अख्खं गाव खांद्याकऱ्याकडे बघत होत. खांदेकरी म्हणले तुमच्या शपथ नाही, पांडुरंगा शपथ बोललो नाही. मग गावकरी म्हणले ते उठलं कस काय, तुमच्याशिवाय उठणार नाही. नाही हो, आई शपथ बोललो नाही. नाथबाबा म्हणले यावेळेस ह्यांच्यामुळे नाही, तो का ती कोपऱ्यातली म्हातारी काय पैठणची, इथली नाही पैठणची महाराज, ती कोपऱ्यातली, ती म्हणली कशाला माया लेकीच्या मुळावर मी याला म्हणून उठलो, मला कुणाच्या मुळावर मारायचं. नाथबाबा टनटन उड्या मारीत घरी. अजून वर्ष गेलो, अजून तिसऱ्या षष्टीला नाथबाबा पोराला म्हणले हा आता माझं आयुष्य संपलंय, आता मी जातो. पोरग म्हणलं सांगू नका पापा, जाऊ वाटलं जावा, राहू वाटलं राहावा, तुमचं मूडवर आहे, तुम्ही मूडवर उठता म्हणे. <laughs> आता तुमच्या अंतयात्रेला सुद्धा कुणी येणार, कोण बोलवता आणि कसे बोलवता दादा, अंतयात्रेला सुद्धा कुणी यायची शक्यता नाही. पण नाथबाबा म्हणले काळजी करू नका, यावेळेस तुमच्या डोळ्यासमोर देह सोडतो.
जगातली पहिली अंत्ययात्रा ज्यामध्ये मृतदेह चालत होता, नाथबाबाच्या अंत्ययात्रेला नाता नाथबाबा स्वतः जिवंत चालत चालत गोदावरीच्या किनाऱ्यावर गेले. विठ्ठलाचा नामघोष करत, संकीर्तन सोहळा करत गोदावरीच्या किनाऱ्यावर पांडुरंग परमात्म्याला चरणावर मस्तक ठेवून माझ्या नाथबाबांनी गो गोदावरीमध्ये जलसमाधी घेतली आणि आपला देह अर्पण केला. अधिकार संताचा एवढा, संतांच्या हातात असतं जन्माला यायचं आणि जायचं.
राहिला त्या कीर्ती जगामाजी, राहिला त्या कीर्ती जगामाजी, राहिला त्या कीर्ती जगामाजी, राहिला त्या कीर्ती जगामाजी. केले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला त्या कीर्ती जगामाजी, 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 राहिला त्या कीर्ती जगामाजी.
हे ठरलेलंच आहे, आम्ही जाणार आहे, पण राहिल्या त्या कीर्ती. हा व्यवहार आहे. नका डोळे धुरे, कशाला वेड्यासारखं वागता? नाशवंत देह जाणार आहे, क्षणोक्षणी हाची प्रत्येक क्षणाचा विचार करा. एवढा विचार करायचा म्हटल्यावर सामर्थ्य तेवढं लागतं. हे सामर्थ्य मिळतं संत समागमी धरावी. पण आमची अवस्था अगदी आमच्या शेजारी अट्टल चोर आहे, पण आम्हाला कळत नाही तो चोर आहे. विषयाकडे आलात का तुम्ही? सावकाराने कळलं हा चोर आहे. सावकार संतांच्या संगतीतले. तो चोर चार दिवस त्या सावकारासोबत राहिला, पण त्याला तीळ मात्र धन घेता आलं, सापडलंच नाही.